काही करू नका, फिरून तुम्हाला मुली आणली तर न्याय द्या आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, बापकेवर जाऊ नका.
आता मी बोलू का?
बोला साहेब.
तर.
मुलगी गेल्यानंतर बापाने केलेला हा आक्रोश हृदय पिळवून टाकणार आहे. तुम्हाला जर मुलगी असेल तर मुलगी श्रीमंताच्या घरी न देता एका गरिबाच्या घरी द्या, हे उद्गार आहेत गौरींच्या बाबांचे. बाबा, तुमच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. गौरीला आम्ही परत नाही आणू शकत. तिला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहोत. पण या महाराष्ट्रातील तमाम ज्या बापाला मुलगी आहे त्यांना माझं एक कळकळीचं आवाहन आहे. मुलगी लग्नाला आल्यानंतर आपण तिला स्थळं बघत असताना त्या मुलाकडे असणारी संपत्ती बघतो, शेती बघतो, नोकरी बघतो, पैसा बघतो, पण त्याच्यातला माणूसच बघत नाही. तो माणूस काय लेवलचा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, तो भविष्यात काय करू शकतो, त्याचं कर्तृत्व किती आहे. तो गरीब असला तरी चालेल हो, पण त्याचा स्वभाव दलिंदर नसायला पाहिजे. तो गरीब असला तरी चालेल, पण त्याला कर्तृत्व करायची हिंमत असली पाहिजे. तो गरीब असला तरी चालेल, पण तुमच्या मुलीला त्रास देणारा नसावा. आज कित्येक संसार उद्ध्वस्त होत आहेत फक्त आणि फक्त या पैशांमुळे. जेवढं मोठं घर असतं ना, तेवढाच त्याचा वासा पोकळ असतो, हे आपण विसरलोच. पण मुलीच्या बापांनी कायमस्वरूपी मुलीचं लग्न लावून देताना तिच्याकडे असणाऱ्या, त्या मुलाकडे असणाऱ्या संपत्तीचाच विचार केला आणि त्याच्यामुळे तर असण्या घटना घडताय. आणि त्यानंतरच म्हणावं लागतंय, तुमच्या मुली श्रीमंताच्या घरी न देता गरिबाच्या घरी द्या. शेतकऱ्याच्या लेकरांची लग्न होत नाही. माझ्या गावामध्ये अशी कोणतीच घटना नाही घडली. शेतकरीच आहेत सगळे. जेवढं गरीब घर तेवढाच कर्तृत्ववान पोरगा असतो, त्याला भविष्य उज्ज्वल असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे? तो लोकाच्या लेकराला त्रास देणारा नसतो. त्यामुळं तमाम ज्यांना मुलगी आहे, ज्यांना मुलीचं लग्न करायचंय, त्यांनी मुलाची संपत्ती बघण्यापेक्षा त्या मुलाचं कर्तृत्व बघा, स्वभाव बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या मुलीला तो राणीसारखा ठेवणारा बघा, ना की तिला मृत्यूच्या कवेमध्ये घेऊन जाणारा. गौरीच्या आत्म्याला शांती भेटो एवढीच अपेक्षा आहे. गौरीला न्याय इथलं सरकार देईलच, पण इथं न्याय मागण्याची पण चोरी आहे, हे पण लक्षात असू द्या.